नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण दोन दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या कॉम्प्लेक्स मधली सत्यता सर्वांच्या समोर आणण्याचा व्हिडिओ आणि बातमी बनवली होती. त्याच अनुषंगाने परत एकदा याच कॉम्प्लेक्स मध्ये आलेलो आहोत आपण. तरी आपल्या बरोबर सर्व व्यापारी वर्ग या ठिकाणी एक एकवटलेला आहे. तर यांचं काय नेमकं म्हणणं आहे, आपण बातमी लावली त्या पद्धतीनं यांचं त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. आपल्या बरोबर एक व्यापारी आहेत. सर, काय सांगता येईल, म्हणजे परवाच्या बातमीनुसार तुम्हाला आणखी काय सुचवायचंय?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आधी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही कमीत कमी बाबा एक सत्य परिस्थिती समोर आणण्याचा प्रयत्न केला. त्यात सगळ्यात महत्त्वाची आमच्या सगळ्यात अ, मोठी अडचण म्हणजे ते सिक्युरिटी गार्ड नाही आहे. दुसरी गोष्ट, आम्ही वेळोवेळी नगरपालिकेला प्रत्येक वेळेस अर्ज दिलेत, आम्हाला सिक्युरिटी गार्ड द्या किंवा आमच्या इथली स्वच्छता करा. इथं आता दररोज दररोज इथं बरेचसे जे काय असतात अ, पिणारे, गांजा वाढणारे, हे बरेचसे असे लोक आहेत की येतात आमच्या इथं शॉप वगैरे चालू असतात, इथंच शौचास बसतात, इथंच थुकतात. मग ह्याच्यासाठी आम्हाला सिक्युरिटी गार्ड पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आजपर्यंत जी काय आम्ही त्यांना मागण्या केल्या होत्या किंवा सिक्युरिटी गार्ड द्या, सिक्युरिटी गार्ड द्या, दिल्या नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हे वरचं तुम्ही इकडे बघू शकता की इथून वरतून पाणी खाली येत आहे. मग आम्ही सकाळी कर्मचाऱ्यांना वगैरे सांगितलं की बाबा त्या पायऱ्यावरचं स्वच्छता वगैरे करून घ्या, ती क- तीही करत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे पिणारी वगैरे लोक इथूनच वरती जात होती, तर याच्यासाठी मी स्वतः पत्रा वगैरे मारून घेतला, परंतु दोन वेळेस तो तोडण्यात आला, दोन वेळेस तोडण्यात आला तरीही आम्ही इथं बसवला. ते आमचे सगळे व्यापारी वर्गांचं म्हणणं एकच आहे की कमीत कमी तुम्ही आम्हाला सिक्युरिटी गार्ड तरी द्या, जेणेकरून बाबा की आमच्या दुकानाचं संरक्षण असेल किंवा आम्हाला जे काय अडचणी असतील ती तरी त्यांच्या लक्षात येतील.
यांचा मुद्दा एकच आहे की या कॉम्प्लेक्समध्ये सिक्युरिटी गार्ड नाही. म्हणजेच त्याचं कारण असं की, म्हणजे जर सिक्युरिटी गार्ड असेल तर यांच्या दुकानावरती जो म्हणजे इतर ताणतणाव येतो, जे की जे लोक नशा वगैरे करतात हे लोक या ठिकाणी येतात आणि त्यांच्या गाड्याचं थोडंफार नुकसान करतात, किंवा आपण जर पाहिलं असेल तर त्यांनी पत्रे मारलेत, वरती जातात, बराच बाकीचा कुटाणा करतात. तर हे करू नये यासाठी सिक्युरिटी गार्डची गरज आहे, हे यांचं म्हणणं आहे.
आम्ही नगरपालिकेला यावेळेस ब- यापूर्वी भरपूर पत्रही दिलेले आहेत, परंतु गेल्या आमसभेमध्ये या नगरपालिकेच्या कॉम्प्लेक्स विषयी आम्ही प्रश्न मांडला होता. भरपूर प्रश्न होते, त्याच्यातला एक प्रश्न फक्त त्यांनी स्लॅबवर लिकेज जी होत होतं, गळती जी होत होती, त्याला त्यांनी डॅमप्रूफचं वगैरे काम केलेलं आहे. परंतु तुम्हाला सांगतो, सिक्युरिटी गार्डचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट स्वच्छता नाही आणि मद्यपी वगैरे जी आहेत त्या माणसाचा बंदोबस्त व्हावा आणि संडास जे आहे टॉयलेट ते आम्ही पे अँड यूज या तत्वावर त्यांनी अ, नगरपालिकेने चालू करावं, क- जेणेकरून अ, तिथे स्वच्छता राहील. हा एक प्रश्न आम्ही नगरपालिकेला मांडला होता.
आपण पाहिलं असेल की आपण दोन मुद्दे ह्यांनी मांडलेत, आपण ते दाखवलेले पण आहेत. पहिला गोष्ट तर जे वॉशरूम आहे त्या वॉशरूम मधली घाण आपण त्या दिवशी पण दाखवली होती, तर ती एक स्वच्छता व्हायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट की या ठिकाणची गाळे आहेत ते गळत होते, तर त्या संदर्भात यांनी जे आमदार आहेत सोपल साहेब त्यांच्या सभेमध्ये आमसभेमध्ये हा विषय मांडला होता, तर त्या संदर्भामध्ये या ठिकाणी वॉटरप्रूफिंग करण्यात आलेलं आहे. परंतु एवढं स्वच्छ वॉटरप्रूफिंग वरच्या बाजूला झालेलं आहे, त्या ठिकाणी अगदी काय म्हणतो आपण त्याला समुद्र बीच किनाऱ्यावरती जसं मद्यपान करण्यासाठी लोक बसतात अशा प्रकारे वरती जाऊन हवेशीर स्वच्छतेमध्ये ते मद्यपान करतात आणि त्याचा त्रास या लोकांना होतो आणि त्याच्यात ते बाटल्या असतील किंवा जे काय त्याचं मटेरियल वेस्ट मटेरियल असेल त्याचा त्रास या लोकांना होतो असं यांचं म्हणणं आहे. आपल्यावर दुसरे एक व्यापारी आहेत, तुमचं काय म्हणणं आहे?
हा, माझा कॉर्नरवरच गाळा आहे. प्रथम मी ह्यांचं खरंच मनापासून आभार मानतो की पत्रकारिता कुठं तर लुप्त होत चाललेली आहे. हा एकमेव माणूस आहे की तो पेड पत्रकारिता न करता बार्शीचा खरा चेहरा, खरा आरसा दाखवायचा प्रयत्न करतोय. तरी बी बार्शी सुधारते का नाही ते आता आपण थोड्या दिवसांनी पाहूया काय होतं ती. आणि बरेच स्मरणपत्र दिल्यानंतर सीओ साहेबांनी वरचं डॅम प्रूफिंगचं काम केलं, त्यामुळे त्यांचं खरंच धन्यवाद. पण ते पाच सहा वर्ष आम्ही देत होतो, त्यामुळे त्यांनी ते एक दखल घेतली. आता हे आपण जे सांगतोय ह्याची पण त्यांनी दखल घ्यावी. इथं काय आहे, तिथं महिला वर्ग पण असतो आणि आपलं जे अं, दुय्यम निबंधक कार्यालय आहे तिथं पण महिला हे येत असतात. त्यांना शौचालयाला अजिबात जागा नाही. माणसं कुठेही उभारून शौच करतात. माझा कॉर्नरला गाळा आहे, माझ्या पलीकड खाली तुम्ही बघित बघसाल सगळे लोक खाली जाऊन अक्षरशः तिथंच अं, लघुशंका हे करतात. आणि परत रातच्या रा लघुशंका झाल्यानंतर एक नंबर झाल्यानंतर मग रात्री दोन नंबर करतात. मग हे कोण करणार? ह्याचे म्हणजे कुठंच ह्याचं निरसन होत नाही. बा बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. आता नगरपालिकेचे कर्मचारी बी सकाळी सकाळी येऊन तिथं हिंडतात, बघतात ते सुद्धा काय चाललंय काय नाही, पण त्यांचं अजिबात लक्ष नाही. आणि आपलं जे गेट आहे ही कॉम्प्लेक्सचं जे गेट आहे, दोन्हीही गेट अजिबात ती उघडत बी नाहीत, बंद बी होत नाहीत. उघडं तर उघडन, बंद तर बंदच राहते. त्याचं कधी नीट होणार आहे ती? किती गंजून गेले ती. आणि तिथं सगळे घुशी आहेत, तिथं उंदरं आहेत. उंदरं असे आहेत जणू काय वराह जेवढे मोठे असतात ना तेवढे मोठे मोठे उंदर आहेत तिथं. आता इथं उंदर उंदराचा काय त्रास आहे, ते माझे पेपर, माझे सगळे शाईचे केमिकल हे सुद्धा फोडतात ती. एवढा त्रास आहे. आणि सिक्युरिटी गार्ड तर किती दिवस झाला आपण सर्वजण सांगतोय एक सिक्युरिटी गार्ड नाही, कोणाचं काय उचलून नेलं, कोणाचं काय झालं सांगितलेलं आहे. ह्याच्या अगोदर मी सुद्धा एक व्हिडिओ दाखवलेला आहे, फार दहा वर्षाखालचा व्हिडिओ येतो, पण त्याच्यावर सुद्धा आजपर्यंत कुठली कारवाई नाही. चोरी सफारी सुद्धा होती.
आपण पाहिलं असेल की या ज्या शंका आहेत त्या आपण बऱ्याच वेळेस मांडलेल्या आहेत, परंतु यांनी जे मांडलेल्या शंका आहेत त्या देखील आपण परत एकदा मांडूया की आपण गेट जे आहे, यांचं म्हणणं आहे की गेट जो अक्षरशः मोडकळीला आलेला आहे, त्याला कोणत्याही प्रकारचं ऑइलिंग केलं जात नाही, त्याच्यामुळं तो पुढे मागे कुठल्याही प्रकारचा होत नाही, त्याचं वर्किंग करत नाही. आणि दुसरी गोष्ट, जो मोकळा आवार आहे याच्यामधला, त्या ठिकाणी उंदरं किंवा घुशी याचं देखील प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. आणि स्वच्छतेच्या बाबतीत तर सांगायला नको, कारण आपण पहिल्या दिवसापासून एकच मुद्दा मांडतो की या ठिकाणी स्वच्छता नाही, टापटीपण अजिबात नाही. म्हणून कसं असतं, एका ठिकाणी स्वच्छता असेल तर त्या ठिकाणी दुसरा लोक घाण करत नाहीत, परंतु या ठिकाणी स्वच्छता फार कमी आहे, त्यामुळे त्या घाणीचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे. हा मेन उद्देश आहे. त्यामुळं या व्यापाऱ्यांचं कुठंतरी जे काही नुकसान होत आहे त्या संदर्भात हे वारंवार तक्रारी करत आहेत.
तळमजल्यामध्ये जे अस्वच्छता आहे, बरीचशी या परिसरातले लोक तिथं घाण करतात. पाणी वेळच्या वेळी नगरपालिकेकडनं स्वच्छता केली जात नाही रेग्युलर. कधी तर अचानकच येतात, महिना दोन महिन्यात अचानकच स्वच्छ करतात. त्यामुळे संध्याकाळी सहा ते आठ मध्ये आम्हाला म्हणजे आमच्या दुकानात ऑफिसला बसणं सुद्धा अवघड आहे, इतके डास चावतात. कसलीही कॉईल लावा आणि कसलंही तुम्ही गुड नाईट लावा, मॉर्टिन लावा काय, आणि डास बी असे मोठे आहेत एकदम की तुम्हाला ते संध्याकाळी सहा ते आठ मध्ये इथं थांबूच शकत नाही. तर ह्याची एक व्यवस्था नगरपालिकेनं लवकरात लवकर करावी.
बार्शीतलं मध्यवर्ती ठिकाण आहे. इथं असणारे प्रत्येक जण व्यवसायासाठी येतो. इथे व्यवसाय व्यावसायिक म्हणून प्रत्येकाकडून भाडं आणि घरपट्टी वेगळी घेतली जाते. एवढं असताना ह्या कॉम्प्लेक्समध्ये स्वच्छता नावाची कुठलीही सोय नाही. इथं सिक्युरिटी गार्ड असायला पाहिजे, सिक्युरिटी गार्ड कुठेही नाही. त्याचं पेमेंट मात्र नगरपालिका काढते. आता ती त्यांनी ठरवावं काय करायचं, परंतु इथं सिक्युरिटी गार्ड एकही नाही. इथं आता महिला जर समजा मध्यवर्ती ठिकाण आहे, कर्मचारी म्हणून कामाला येतात, त्यांच्यासाठी बाथरूमची सोय नाही. जी सोय आहे तिथं तोट्या तोडून टाकलेल्या आहेत, पाणी नाही, स्वच्छता नाही, तिथं कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही. नगरपालिका मात्र वसूल वसुली करताना मात्र सगळ्यांच्या डोक्यावरून वसुली करते की तुमची घरपट्टी तटली आहे, तुमचं भाडं तटलंय, परंतु सोय देताना मात्र कुठली सोय होत नाही. दुसरी गोष्ट अशी परिस्थिती आहे की नगरपालिका ह्या कॉम्प्लेक्सकडे कुठलंही लक्ष देत नाही. वरती वायरी तोडून टाकल्या जातात लाईटच्या. समजा आता कॉम्प्लेक्समध्ये प्रत्येकाला इंटरनेट शिवाय सोय नाही, इंटरनेटच्या वायरी सुद्धा तोडून टाकल्या जातात. मग वरी जाण्याची सोय जी आहे ते कोण तोडतं, त्याच्याबद्दल सिक्युरिटी पाहिजे, कुठली सिक्युरिटी दिली जात नाही. अक्षरशः सगळ्या कॉम्प्लेक्समध्ये पाणी गळतंय, त्याची डागडुजी अजून झालेली नाही. फक्त मध्ये केलंय, पण सगळीकडे कुठं आहे, अजून गळतंय. आमच्या इथं गळतंय, सगळीकडे झालंय असं नाही, सगळीकडे डागडुजी व्यवस्थित झालेली नाही. त्याच्यामुळं महत्वाचा प्रश्न आहे एकतर स्वच्छता, बाथरूमची सोय, पाण्याची सोय आणि सिक्युरिटी. कारण तुम्ही आमची वायरी तोडले कामच होऊ शकत नाही.
माझं कॉर्नरवरती सलूनचं दुकान आहे. नशा करणारे लोक त्रास देते ती आणि गांजा पिऊन वगैरे येते ती त्रास देते ती आणि सिक्युरिटी गार्डाची सोय पाहिजे, यासाठी आमची मागणी आहे.
पाहिलं असेल की या ठिकाणी प्रत्येक व्यापारी वर्ग आहे आणि प्रत्येकाची समस्या वेगळी आहे, कारण प्रत्येकाला वेगळ्या प्रॉब्लेमला फेस करावं लागत आहे.
तरी बार्शी नगरपालिका एवढीच विनंती आहे की हा मध्यवर्ती ठिकाणचा कॉम्प्लेक्स आहे आणि या ठिकाणी कशी अ, लक्ष्मी नांदायला पाहिजे अशी लक्ष्मी नांदत नाही आणि प्रत्येक जण व्यापारी वर्ग काहीतरी चार पैसे मिळावं यासाठी या ठिकाणी गाळा घेतो आणि तुमची काय असेल ते घरपट्टी असेल किंवा अ, भाडेपट्टा असेल तो वेळोवेळी या ठिकाणी भरतच आहे, परंतु यांना ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या मिळत नाहीत. या संदर्भात आपण लवकरात लवकर दखल घ्यावी. जोपर्यंत दखल होत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून प्रत्येक वेळेस वेगळा व्हिडिओ पडणार आहे, हे मात्र तेवढं सत्य आहे. कॅमेरा मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.